केलं, पण तुम्ही आत का सोडलं त्यांना?
त्यांची इच्छा.
आणि मग आमची पण आत यायची इच्छा आहे, आमच्या आत यायची इच्छा आहे. नाही नाही, हो येतो मी पूजेला येतो.
ए बाळा, पाय काढ, पाय लागेल. पाय काढ बाळा. ए
तुम्ही आत का सोडलं मॅडम त्यांना? मॅडम तुम्ही आत का मॅडम तुम्ही आत का सोडलं?
पूजाच करून येणार नाही. ए बाबा बाहेर थांब ना, बाहेर थांबा.
त्यांना बाहेर काढा, मग मला बाहेर काढा.
बाहेर थांबा, चला.
पायाला लागेल, चल बाळा, पायाला लागेल.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे एका मंदिरामधून. तर तुम्ही हा प्रसंग तुमच्यासोबत सुद्धा कुठेतरी घडलाच असेल नक्कीच, कारण की आपण बघू शकतो कुठे कुठे आपण खूप वेळपर्यंत लाईनमध्ये उभे राहतो आणि आपल्या समोरच कोणाला तरी प्रवेश दिला जातो, पोलीसवाल्यांच्या ओळखीचा असतो किंवा कोणाच्या नेत्यांच्या ओळखीचा असतो. तर असा प्रसंग तुम्हाला कुठे आला आणि ही अशी पद्धत कितपत योग्य आहे देवाचे दर्शन घेण्याची, तर याच्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा. आणि हा प्रसंग तुमच्यासोबत कुठे घडला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्ही कुठून आलात ताई? मी आज नवीनच आले. या ना मग विचारा म्हणलं कोण आहे काय आहे.
ताई तुम्ही त्यांना कसं काय सोडताय? कसं सोडताय हे? हे कसं सोडताय यांना? का सोडताय?
त्यांना तिथे अडवा, त्यांना माहिती द्या.
का पण सोडताय तुम्ही आत का सोडताय?
त्यांनीच सांगितलं तुम्ही जा म्हणून.
हा नाही नाही, आम्ही पत्रक द्यायचं काम केलंय, आम्ही प्रबोधन करायचं काम केलंय, आम्ही प्रबोधन करायचं काम केलं, पण तुम्ही आत का सोडलं त्यांना?
तुम्ही बाहेर करा ना. त्यांची इच्छा.
आणि मग आमची पण आत यायची इच्छा आहे, आमच्या आत यायची इच्छा आहे. नाही नाही, हो येतो मी पूजेला येतो.
ए बाळा, पाय काढ, पायाला लागेल. पाय काढ बाळा. ए
तुम्ही आत का सोडलं मॅडम त्यांना? मॅडम तुम्ही आत का मॅडम तुम्ही आत का सोडलं?
पूजाच करून येणार नाही. ए बाबा बाहेर थांब ना, बाहेर
त्यांना बाहेर काढा, मग मला बाहेर काढा.
बाहेर थांबा, चला.
पायाला लागेल, चल बाळा, पायाला लागेल.
त्यांना का सोडलं?
अरे बाहेर थांबा तुम्ही.
नाही
आम्ही नाही अडवू शकत त्यांना.
मला का अडवताय मग? मला कुठल्या कारणासाठी अडवताय?
तू पूजा करणार आहेस का?
मला कुठल्या कारणासाठी अडवताय? मला कारण सांगा, रिझन द्या, का अडवताय?
तुम्ही बाहेरच समजावून बाहेर सांगा.
नाही, त्यांना त्यांना बाहेर घ्या, त्यांना बाहेर, मी आत येऊन सांगणार आहे.
तुम्ही तिथे तुम्ही
मला का का रिझन द्या, रिझन द्या. दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला दिलंय, महानगरपालिकेला दिलंय, या इथल्या असणाऱ्या निरीक्षणला दिलंय.
तुम्ही बंद आहे म्हणून तिथे.
काय घेऊन या?
लेखी लेखी येऊ.
कोणी कुणी सांगितलं लेखी पाहिजे? तुम्ही मला लेखी द्या, बाहेर जा म्हणून.
त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
नाही, माझ्या मनाचा प्रश्न आहे ना, मी आज जाणार आहे. माझ्या मनाचा प्रश्न आहे, मनाचा प्रश्न माझ्या पण आहे. मॅडम दरवाजा उघडा, मॅडम दरवाजा उघडा, मॅडम दरवाजा उघडा, मला आज जायचं. तुम्ही मला अडवलं, तुम्ही बाहेर काढलं.
तिथेच अडवा त्यांना, तिथेच हे करा.
ओ मॅम,
आम्ही स्वतःहून आत घेऊन हे केलेलं नाहीये त्यांना.
हा आम्हाला अडवलंय ना, आम्हाला यायची इच्छा आहे.
आम्हाला का अडवताय?
बायकांना त्यांना पूजेसाठी यायचं असेल तर या तुम्ही.
पण मला आत यायचंय ना सांगण्यासाठी.
तुम्ही सांगा की.
का सांग नाही, मला आत बसून सांगायचंय का?
सांगा, इथं सांगा.
आत बसून सांगायचंय मला, आत बसून सांगायचंय.
एक मिनिट दादा.
एक मिनिट, एक मिनिट, उठा जरा. सो- सोडा मॅडम, पाय काढा,
हा पाय काढ.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा.
सोडा पाय सोडा, सोडा पाय तिकडं, पाय सोडा, मग बाजूला व्हा. आत या.
चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय काढ बा.
हो, मग तुम्ही उघडा ना मला.
धन्यवाद.
दादा पाय काढ, दादा पाय काढ, दादा पाय काढ, लागल तुझ्या पायाला लागल.
थांबवताय का? थांबवताय का? उघडा, उघडा ते.
काढ दादा.
आता सांगणार आहेत.
नाही, तुम्ही एकदा बोलून घ्या की.
नाही, तुम्ही ते उघडा पहिली गोष्ट, हे काय बरोबर नाही.
तुम्ही बोलून घ्या.
त्यांना तुम्ही आज जाऊ हे एकदम
हे खरंच पोलीस आहेत का?
ताई, तुम्ही खरंच बोल.
खरंच पोलीस आहात का तुम्ही?
तुम्हाला डाऊट आहे का?
हा हो, डाऊट आहे,
आम्ही एक मिनिट, आम्ही काल आम्ही काल निवेदन
डाऊट आहे तुम्हाला.
मी त्यांना एवढंही म्हणलं, प्रतिमाताई येणार तर मी बोलतो त्यांच्याशी.
दिलेलं. आम्ही
पाय काढा, सोडा पाय सोडा, सोडा पाय तिकडं, पाय सोडा, मग बाजूला व्हा.
हा पाय काढ तू. हा काढ. त्यानं पाय घातलाय. हा काढ.
आत या.
काढून घ्या पाय. पाय काढ बा.
हो, मग तुम्ही उघडा ना मला.
दादा पाय काढ, दादा पाय काढ, दादा पाय काढ, लागल तुझ्या पायाला लागल.
थांबवताय का? थांबवताय का? उघडा, उघडा ते.
काढ दादा.
आता सांगणार आहेत.
नाही, तुम्ही एकदा बोलून घ्या की.
नाही, तुम्ही ते उघडा पहिली गोष्ट, हे काय बरोबर नाही.
तुम्ही बोलून घ्या.
त्यांना तुम्ही आज जाऊ हे एकदम
हे खरंच पोलीस आहेत का?
ताई, तुम्ही खरंच बोल.
खरंच पोलीस आहात का तुम्ही?
तुम्हाला डाऊट आहे का?
हा हो, डाऊट आहे,
आम्ही एक मिनिट, आम्ही काल आम्ही काल निवेदन
डाऊट आहे तुम्हाला.
मी त्यांना एवढंही म्हणलं, प्रतिमाताई येणार तर मी बोलतो त्यांच्याशी.
दिलेलं. आम्ही.